सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास एकुन रोजी राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान देशाला बहाल केलं संविधान पूर्ण लिहायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दोन वर्ष अकरा महिने दिवस लागले आणि तेच भारतीय संविधान कायदा स्वरूपात देशात एकोणीसशे पन्नास साली अंमलात आला हा दिवस देशभरात भारतीय संविधान सन्मान दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो बुधवारी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकर स्मारक इरविंद चौक याट परिसरात शहर काँग्रेस काँग्रेसच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला काँग्रेस नेत्या अॅडव्होकेट यशोमती ठाकूर सह काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष बबलू शेखावत यांच्यासह अनेकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं यावेळी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने माजी सैनिकांच्या उपस्थितीत सामूहिक संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं या दरम्यान भारतीय संविधानाचा विजय असो तुम संघर्ष करो संविधान बचाव देश बचाव अशा घोषणा देण्यात आल्या यावेळी काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सर्व नागरिकांना भारतीय संविधान दिनाच्या शुभेच्छाही दिल्या आपलं संविधान जगातील सर्वश्रेष्ठ संविधान आहे जी शक्ती सत्तेत बसली आहे त्यांना संविधान बदलायचं आहे काही अंशी संविधानात तोडफोड करून ते चुकवण्यात आलं आहे आता आपण एकत्र झालो नाही तर उद्या वेगळ्या मतांचा देश दिसेल त्यामुळे आपण सर्वांना एकत्र होणे ही काळाची गरज आहे अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेत्या ऍडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केली संविधान दिवस हा खरं अतिशय महत्वाचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला आहे संविधानामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टीचं पालन आपण जर व्यवस्थित केलं तर हा देश एकत्र राहील पण जे सत्ताधारी आहे त्यांना या देशाला वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये समाजामध्ये विभाजन करायचं आहे रंगामध्ये विभ विभाजन करायचं आहे आणि इलेक्शन आलं की उतमात करतात खरं आम्ही ज्या पक्षाचे आहोत तो पक्ष आणि तो विचार आम्हाला सर्व संभाव शिकवते आणि जे लोक म्हणतायत की काँग्रेस ह्याची आहे त्याची आहे खरं काँग्रेस सगळ्यांची आहे काँग्रेस हिंदूंची आहे मुसलमानांची आहे काँग्रेस तेवढीच बौद्धांची आहे तेवढीच सिखांची आहे तेवढीच ख्रिश्चन लोकांची आहे तेवढीच आदिवासींची आहे ज्या ज्या गोष्टी या संविधानामध्ये दिलेल्या आहेत ज्या ज्या जाती आणि जे जे धर्म या मध्ये दिलेले आहेत त्या सर्व धर्माची सर्व जातीची आणि सगळ्यांची काँग्रेस आहे आणि काँग्रेसला जपणं म्हणजे संविधान जपणं आहे असं आमचं ठाम मत आहे जय हिंद जय भीम जय संविधान जय काँग्रेस